या तीन कैऱ्याच्या चटण्या पाहणार आहोत. अगदी परंपरेनुसार चालत आलेल्या या चटण्या आहेत. अगदी खेडेगावात सुद्धा आणि शहरात सुद्धा केल्या जातात अशा या चटण्या आहेत. तर नक्की ट्राय करा. तर खूप सुरेख आणि टेस्टी, अगदी आंबट गोड चव स्टेबल असणाऱ्या अशा या चटण्या आहेत. तर पहा किती सुरेख दिसत आहे. तर नक्की ट्राय करा. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं komalnaganepatil या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर उन्हाळा सुरू झाला आहे, सगळ्यांचं आईस्क्रीम, लस्सी, मठ्ठा, वेगवेगळे सरबत, वेगवेगळे मिल्कशेक सगळं प्यायला सुरुवात झाली असेल, खायला सुरुवात झाली असेल. बरं, उन्हाळा म्हटलं की त्याचबरोबर आठवतं आपल्याला कैरीची चटणी. तर आज आपण तीन प्रकारच्या कैऱ्यांची चटणी पाहणार आहोत. बरं, या तिन्ही चटण्या तुमच्या जेवणाची लज्जत वाढवतात, पण जर तुम्हाला भाजीला काही ऑप्शन नसेल तर ह्या तिन्ही चटण्या तुमच्या पराठा, चपाती आणि भाकरीसोबत अप्रतिम जातात. त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. वेळ न घालवता चला रेसिपीला सुरुवात करूया मग. तर पहिला कैरीच्या चटणीचा प्रकार करत आहोत. तर याच्यासाठी आपण साहित्य काय काय लागणार आहे ते पाहणार आहोत. तर ही चटणी जी आपण करणार आहोत ती चार ते पाच दिवस आरामशीर टिकते कांदा टाकल्यानंतरून, आणि कांदा न टाकता ही चटणी पंधरा दिवस आरामशीर टिकते. फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, जसं लोणच्याला काळजी घेतो तशी घ्यायची, हात ओला घालायचा नाही, खरकट काही घालायचं नाही. आरामशीर पंधरा दिवस टिकते, आरामशीर पंधरा दिवस टिकते, काहीच होणार नाही तिला. तर चला पाहूया काय काय साहित्य लागतं. तर इथं प्रमाण खूप महत्त्वाचं आहे तिन्ही पण चटण्यांच्या, कैऱ्याच्या चटण्यांचं. तर एक लक्षात घ्या, इथे एक वाटी मी कैरी घेतली आहे. कैरी मी साल न काढता घेतली आहे, खिसून वगैरे घेतली नाही, साल न काढता त्याचे तुकडे करून घेतलेत. इवन तिन्ही कैऱ्यांच्या रेसिपीसाठी आपण साल न काढताच कैरी घेतली आहे. त्याच्यानंतर एक वाटी, ज्या वाटीचं प्रमाण जेवढी वाटी कैरी आहे तेवढीच वाटी शेंगदाणे घेतलेत. लसूणसुद्धा जसं आपण लसण शेंगदाण्याच्या चटणीला भरपूर लसूण टाकतो त्या पद्धतीने मी या चटणीला सुद्धा भरपूर लसूण घेतलेत. कमीत कमी पंधरा लसणाच्या पाकळ्या आहेत या. त्याच्यानंतर कांदा, फक्त अर्धा कांदा घेतलाय मी याच्यात मुद्दामून ठेवलं की लक्षात यावं की किती कमी प्रमाणात घेतलाय. जस्ट आपल्याला तो थोडासा कांद्याचा फ्लेवर द्यायचा आहे, खूप जास्त नाही. इन केस या कांदा हा कांदा वगळला तरी चालतो. खूप जण ह्याच्यात जे तुमची आपण पुरणासाठी हरभऱ्याची डाळ वापरतो ती वापरतात, ती भिजून वापरली जाते. काही काही ठिकाणी तर लाल चटणी न वापरता हरभऱ्याची डाळ आणि हिरवी मिरची वापरून सुद्धा चटणी केली जाते. ती चटणी मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेल, कमेंट करून नक्की सांगा त्या चटणीची रेसिपी तुम्हाला पाहायची असेल तर, तर ती सुद्धा पाहूया आपण. त्यानंतर आपल्याला लागणार आहे मीठ आणि तुमच्या चवीनुसार लाल तिखट, बेडगी मिरची. कलर पाहिजे असेल तर बेडगी मिरची वापरा, पण तिखट पाहिजे असेल तर घरातली कोणती पण मिरची पावडर तुम्ही वापरली तरी चालते. चला तर मग सुरुवात करूया. तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिले मी कैरी ॲड करून घेतेय. कैरी ॲड करून घेतल्यानंतरून आपण मग कांदा ॲड करतोय, लसूण ॲड करतोय, त्याच्यानंतर लाल तिखट ॲड करते आहे. व्यवस्थित मिक्स व्हावं म्हणून तुम्ही वेगवेगळे गोष्टी वेगवेगळ्या टायमाला टाकू शकता. तर मी ज्याप्रमाणे टाकते त्याप्रमाणे व्यवस्थित मिक्स होतं. खूप जास्त काही दोन तीन वेळा फिरवायची गरज पडत नाही, एका एकदा फिरवलं की छान होते. आणि शक्यतो तुमच्याकडं मिक्सर नसेल म्हणजे बरं होईल खूप जास्त. आपण काळाच्या ओघात मिक्सर वापरायला लागलो, पण ही चटणी ॲक्च्युली खलबत्त्यात करा, इतकी भारी लागते. मिक्सरला तुम म्हणजे तुमच्या खलबत्त्याला मिक्सर कधीच तोड देणार नाही. तर नक्की ट्राय करा मिक्सरमध्ये न करता खलबत्त्यात. तर मी ह्याच्यात लाल मिरची पावडर एक चमचा टाकली आहे किंवा तुमच्या चवीनुसार ॲड करायची आहे. त्याच्यानंतर शेंगदाणे टाकलेत एक वाटी. ह्या सगळ्या गोष्टी ॲड केल्यानंतर मी मीठ टाकले. मीठ मीठ खूप महत्त्वाचं आहे इथं व्यवस्थित टाकणं. एक वेळेस भाजीला वरनं मीठ घेता येतं पण चटण्यांना नाही घेता येत, त्याच्यामुळं खूप महत्त्वाचं आहे. तर इथं मी एक चमचा मीठ वापरलं आहे. तर आता हे मी मिक्सरमधून ओबडधोबड, आता याच्यात एक लक्षात घ्या की या चटणीमध्ये कैरीचे थोडेसे तुकडे तुकडे राहिले ना त्याची मजा काहीतरी वेगळी असते. जेव्हा पहिले खूप आधी आपली आजी वगैरे करत होती ना तर त्याच्यातनं ते कैरीचे तुकडे राहायचे, तर त्याची मजा वेगळी असते. तसं राहील पण शेंगदाण्याचं व्यवस्थित कूट होईल अशी आपल्याला ही चटणी व्यवस्थित वाटून घ्यायची आहे. चला तर मग मी वाटून घेते. हे मी मिक्सरमधून एकदम व्यवस्थित बारीक वाटून घेतले आणि तुम्हाला दिसतंय का ह्याच्यात नाही का कैरी ओबडधोबड आहे, तर या पद्धतीने पाहिजेल आहे. पण शेंगदाणे मात्र पूर्ण वाटले गेलेत, तर या पद्धतीने पाहिजेल आहे. आणि ह्याच्यात पाणी जाऊ देऊ नका शक्यतो, फार अप्रतिम टिकते. आणि कांदा नाही असेल टाकला तर पंधरा दिवस टिकते, कांदा टाकला असेल तर चार ते पाच दिवस आरामशीर टिकते. तर पहा हा अप्रतिम झाली आहे. कलर हवा असेल तर बेडगी मिरची ॲड करून आणखी कलर आणला तरी चालेल. तर चला मी साईडला काढून घेते ही सर्व चटणी. साईडला काढून घेते ही सर्व चटणी. तर या पद्धतीने अप्रतिम होते आणि वास ना खूप छान सुटला आहे. आणि नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही कैरी घेता ना चटणीसाठी, स्पेशली चटणीसाठी, एक वेळेस तुम्ही लोणच्यासाठी आंबट कैऱ्या घेतल्या तर चालतात, पण चटणीसाठी गोडसर कैरी घ्यायची, ज्याची चव आंबट गोड असेल त्यामुळं त्या पद्धतीची. तर ते घेतलं ना काय होतं की आपण याच्यात साखर ॲड नाही केलेली, तर साखर याच्यामुळेच ॲड केली नाही आहे, कारण चटणी बरीचशी आंबट गोडच आहे. नाहीतर मग तुम्हाला साखर ॲड करायला लागते खूपच आंबट असेल तर कैरी. तर पहा अप्रतिम झाली आहे एकदम झटपट अशी आपली पाच मिनिटात पहिला कैरी कैरीच्या चटणीचा प्रकार तयार आहे. अगदी झटपट होतो आणि काही वेळ लागत नाही. तुमचं जर प्रिपरेशन असतात तर दोन मिनिटात कैरीची चटणी होते. प्रिपरेशनसाठी आपल्याला दहा मिनिटं लागतात फक्त. तर नक्की ट्राय करा. तर पहा किती सुरेख झाली आहे. अगदी फाईन पेस्ट नाही केली आपण, ओबडधोबड करून घेतली आहे. तर पहा नक्की ट्राय करा. चला तर पटकन दुसरा प्रकार करून घेऊया आपण कैरीच्या चटणीचा. आता आपण दुसरा कैरीच्या चटणीचा प्रकार पाहणार आहोत, ते म्हणजे महाराष्ट्रीयन महाराष्ट्राचा सगळ्यात आवडता ठेचा. तर आपण kairichathecha पाहणार आहोत. अगदी साधा सोपा आहे आणि फार अप्रतिम लागतो. तर इथं ठेचाचा आणि कैरीचा फ्लेवर येणं, दोन्हीचा पण फ्लेवर खूप महत्त्वाचा आहे. तर त्याच्यासाठी दोन्हीचं माप मी सांगते. तर इथं मी पावशेर मिरच्या घेतल्यात, ह्या वजनाने पावशेर आहेत. आणि इथं मी अर्धा वाटी कैरी घेतली आहे, अर्धाच वाटी घ्यायची. तर अति केलं म्हणजे कैरी अति केली किंवा मिरच्या अति केली तर मिरच्याची टेस्ट येणार. जर मिरच्या अति केली तर मिरच्याची टेस्ट येणार म्हणजे ठेचाच लागणार, आणि कैरी अति केली तर कैरीच लागणार. त्याच्यामुळे इथं हे प्रमाण महत्त्वाचं. शेंगदाणे मी अगदी थोडेसे घेतलेत, म्हणजे अगदी पाववाटी घेतलेत. इवन तुम्ही ठेचा करून ठेवायचा आणि शेंगदाणे ॲड करायचे नाही ठेचा करताना, फक्त खातानी वाढतानी किंवा तुम्ही स्वतः खातानी मात्र शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं. जसं आपण ठेचा खाताना नॉर्मली ठेचा करून ठेवलेला असतो, म्हणजे माझ्या घरात तर तसंच करतात नॉर्मली की ठेचा करून ठेवलेला असतो आणि त्याच्यात परत शेंगदाण्याचं कूट आणि तेल ॲड केले जातं, तसं करायचं. तसा म्हणजे लाईफ वाढते तुमच्या कैरीच्या चटणीची, कैरीच्या ठेचाची, आणि चांगला स्टोअर होतो. तर कमीत कमी आठ दिवस हा मिर ठेच्याचा प्रकार टिकतो. तर चला सुरुवात करूया kairichathecha बनवायला. ठेचा बनवतोय त्याच्यासाठी मी कढई घेतली आणि थोडंसं तेल ॲड करायचं. नॉर्मली ठेचा बनवण्यासाठी जसं मिरच्या भाजल्या जातात ना, तशा आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्यात अगदी सुरेख अशा. चला तर मग करून घेऊया. व्यवस्थित गरम झालंय, मिरच्या ॲड केल्यात. मिरच्या पूर्ण तट्टाट उडेपर्यंत आपल्याला हे चटके देईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायच्यात. चला तर मग घेऊया. मी मिरच्या परतून घेते आणि अगदी खूप छान मिरच्या परतल्या जातात ते, तर मस्त वाटतात ते, छान वाटतात ते. आणि तर पहा अगदी खूप सुंदर दिसतात ते, भारी वाटतात ते या पद्धतीने. तर पूर्ण असे ही दिसते का एका मिरचीला चटके बसलेत, या पद्धतीने ही मिरची परतून घ्यायची आपल्याला अगदी थोडी थोडीशी. तर चला ऑलमोस्ट होत आली आहे, चला तर करून घेते मी. तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथं सेपरेट मिरची भाजून घेते मिरच्या व्यवस्थित. तर इन केस मात्र तुम्ही चपाती किंवा भा भाकरी करत असाल तर त्या तव्यामध्येच ही मिरची भाजायला टाकायची. मी तुम्हाला नाही दाखवू शकत तसं खरकटं, पण ॲक्च्युली मज्जा तर हीच आहे. ज्या तव्यात किंवा तुम्ही भाकरी किंवा चपाती केली आहे त्याच तव्यात या मिरच्या टाकायच्या, व्यवस्थित परतून घ्यायच्या जसं ठेच्याला घेतोय तसं. आता मिरच्या ऑलमोस्ट व्यवस्थित परतत आल्यात, त्या टायमाला आपण याच्यात लसूण पण ॲड करतोय आणि लसूण पण परतून घ्यायचा व्यवस्थित.
जोपर्यंत त्याला पण चटके बसत नाही ना चांगले तोपर्यंत परतून घ्यायचं. जे व्यवस्थित परतून झालाय त्या टायमाला मी चवीनुसार मीठ ॲड करते. आपण ठेचा बनवताना आणखी ॲड करणार आहोत परतसुद्धा कैरी टाकल्यावर. तर आता मिरच्या एकदम व्यवस्थित परतून झाल्यात, थंड करून घ्यायच्या साईडला काढून. तरी अशा व्यवस्थित परतल्या पाहिजे तरच त्याची टेस्ट चांगली लागते, कच्ची चांगली लागत नाही. मस्तच. आता आपल्या मिरच्या झाल्यात व्यवस्थित वाटून, आपण ठेचा करणार आहोत. मी मिरच्या साईडला घेतल्यात, व्यवस्थित थंड केल्यात, थंड केल्यावरच टाकायच्या. आणि तर ह्या व्यवस्थित ॲड करून घ्यायच्या मिक्सरमध्ये. मोठे असतील तर दुमडून ॲड करून घ्या. मी मिरच्या आणि लसूण काढून घेतला, आपण जो भाजून घेतला होता तो, त्याच्यात मी फक्त अर्धा वाटी इथं कैरी टाकते. त्याच्यानंतर पाव वाटी शेंगदाणे टाकते, म्हणजे अगदी मुठभर आहेत ते, खूप जास्त नाही आहे. आणि चवीनुसार मीठ टाकते. आणि सुद्धा मीठ टाकलं होतं हे लक्षात घ्या, त्यानुसार ॲड करा. थोडंसं जास्त झालं तर कूट टाकून ॲडजस्ट करता येतं, पण कमी झाल्यावर काहीच करता येत नाही, त्याच्यामुळं व्यवस्थित टाका. कमी झालं तर टेस्टी लागत नाही kairichathecha. चला तर मी मिक्सरला वाटून घेते. इन केस मी जसं सांगितलं की तव्यात केला तर त्याच टायमाला तो खाता पण येतो आणि खूप सुंदर पण लागतो. तर शक्यतो तुम्हाला चांगला खायचा असेल तर तव्यातच करा. चला तर मी हा वाटून घेते पटकन. kairichathecha तयार आहे. बरं, हा मी एकदाच फिरवला आहे आणि फक्त म्हणजे तीस सेकंदासाठी मिक्सर फिरवला आहे. हा ओबडधोबड पाहिजे, खूप फाईन पेस्ट नको आहे आपल्याला. फाईन पेस्ट वेगळ्या असते, म्हणजे फाईन पेस्ट करून जो केला जातो तो वेगळा असतो. हा आपल्याला हवा आहे एकदम ओबडधोबड वाटलेला. चला तर मी हा पण साईडला काढून घेते आता. एकदम मी kairichathechaसुद्धा साईडला काढून घेते. तर इथं माझ्याकडे ठेचा आहे, तर पहा या पद्धतीने पाहिजे, ओबडधोबड पाहिजे, खूप बारीक नाही करायचं. तर हे पहा, आणि तुम्ही वाटता तेव्हा मात्र तेल आणि जर शेंगदाणे वाटताना नसेल टाकले, फक्त ठेचा करून ठेवलं असेल तर शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं वाटताना. तर पहा खूप सुरेख झाला आहे, तर नक्की ट्राय करा. इथं झटपट असा आपला kairichathecha तयार आहे. तर पहा, पण सध्या लग्नाचं सीझन चालू आहे आणि त्याच्यात एक चटणी भे भेटते कैरीची, ती करणार आहोत आपण. तर त्याच्यात नाही का कैरी जास्त वापरली जाते, पुदिन्याची पानं वापरली जातात मोस्टली. या दोन गोष्टींची चटणी असते आणि तिखटसाठी मिरची वापरली जाते. तर त्या कैरीच्या चटणीला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथं कैरीचं प्रमाण खूप जास्त असतं, तर इथं मी ओव्हर अगदी म्हणजे खूप जास्त वाटी भरून कैरी घेतली आहे. त्याच्यानंतर अगदी चार पाच लसणाच्या कुड्या घेतल्यात. त्याच्यानंतरून इथं मी शेंगदाणे घेतलेत, हे तुम्ही साल काढून घेतले तर पूर्ण ग्रीनिश कलर येईल. आता आपण हे मी साल काढून नाही घेतले तर थोडा रेडिश म्हणजे ब्राउनिश कलर आल्यासारखं होईल चटणीला. त्याच्यानंतर मी इथे एक मिरची घेतली आहे. आपण ठेचा भाच्या भांड्यातच ही चटणी करून घेणार आहोत. त्याच्यानंतर पुदिन्याची पानं घेतलेत, कोथिंबीर घेतलेत आणि मीठ घेणार आहोत चवीनुसार. एवढ्याच वस्तू लागतात.
तर शेंगदाण्याशिवाय तुम्ही ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं घेऊ शकता किंवा काजू घेऊ शकता किंवा फुटाणे दा चिवडा टाकायचे दाणे असतात ते घेऊ शकता. या तीन गोष्टी तुम्ही घेऊ शकता शेंगदाण्याला ऑप्शन म्हणून. शक्यतो खोबऱ्यानी आणि फुटाण्यानी खूप छान होते, नक्की ट्राय करा. तर चला करायला सुरुवात करूया ही चटणी. ही चटणी करताना मग जे ठेच्याचं भांडं होतं तेच मी घेतले. तर पुदिन्याची पानं टाकतोय आधी, त्याच्यानंतरून हे कैरी टाकतोय अख्खी याच्यात आपण, तर एक मिरची टाकतोय, त्याच्यानंतरून लसणाच्या कुड्या टाकतोय चार ते पाच, ह्याच्यात कमी टाकल्या जातात. आतापर्यंत आपण जेवढ्या चटण्या केल्या, दोन चटण्या केल्या, त्याच्यापेक्षा सगळ्यात कमी प्रमाणात याच्यात टाकले जातात. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकतोय, तुम्हाला हवी तेवढी तुम्ही ॲड करू शकता, कारण कैरीत ऑलरेडी त्याचा त्याची टेस्ट असते, त्याच्यामुळे कोथिंबीर तुम्हाला हवी तुम्ही ॲड करू शकता. तर याच्यात मी मीठ ॲड करते चवीनुसार आणि हे सगळं आपल्याला मिक्सरमधून बारीक पेस्ट म्हणजे आपण पुदिन्याची चटणी करतो ना तशी आपल्याला वाटण करून घ्यायचे. हवे तर एक दोन चमचे पाणी ॲड करू शकता. चला तर मग करून घेऊया पटकनी. मी थोडंसं वाटून घेतल्यानंतर आपण शेंगदाणे ॲड करतोय. आता ह्या शेंगदाण्याचं मी टरफाला काढलं नाही आहे, त्याच्यामुळं शक्य शक्यता आहे की चटणीचा कलर बदलू शकतो. तर त्याच्याऐवजी तुम्ही खोबरं किंवा काजू वापरू शकता. चला तर मग मी हे ॲड करून वाटून घेते. तर एकदम थोडेसे ॲड केलेत मी. चला तर मग करून घेते, वाटून घेते हे ॲड केल्यानंतरून. ही माझी पुदिन्याची आणि कैरीची चटणी आपली तयार आहे. तर मी ही साईडला काढून घेते. आता मी ही खूप पातळ नाही केलेली, जर तुम्हाला हवे असेल की पुदिन्याची चटणी टाईप तर थोडंसं एक दोन चमचे पाणी ॲड करू शकता, पण मला अशीच आवडते म्हणून मी अशीच केली. तर मग मी ही पुदिन्याची चटणीसुद्धा म्हणजे कैरीची चटणीसुद्धा जी तुम्हाला आत्ता सध्या लग्नात खायला भेटत असेल तीसुद्धा काढून घेते. तर हे पहा, अगदी लग्नात भेटते तशी आपली कैरीची चटणी, कैरी आणि पुदिन्याची चटणी तयार आहे. तर हा किती सुरेख दिसत आहे, नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशा रीतीने आपण तिन्ही चटण्या केल्या आहेत. तर चला शेवटी एकदा तिन्ही चटण्या कोणत्या कोणत्या आहेत ते पाहूया. आपली सर्वात पहिली सगळ्या खेडेगावात भेटते अशी लाल कैरीची चटणी तयार आहे. तर पहा किती सुंदर दिसत आहे. तर ही आपली सर्वात पहिली कैरीची चटणी आहे. माझ्याकडे kairichathecha आहे. ही आपली दोन नंबरची कैरीची चटणी आहे. तर पहा किती अप्रतिम झाला आहे, नक्की ट्राय करा. इथे एकदम लास्टची आपली पुदिन्याची चटणी तयार आहे. पुदिना आणि कैरीची चटणी तयार आहे. तर पहा किती सुरेख झाली आहे. परंपरेनुसार चालत आलेल्या या चटण्या आहेत, अगदी खेडेगावात सुद्धा आणि शहरात सुद्धा केल्या जातात अशा या चटण्या आहेत. तर नक्की ट्राय करा. तर खूप सुरेख आणि टेस्टी, अगदी आंबट गोड चव स्टेबल असणाऱ्या अशा या चटण्या आहेत. तर पहा किती सुरेख दिसत आहे. बरं, तुम्हाला सगळ्यांना आजची आपल्या कैरीच्या चटण्यांची रेसिपी कशी वाटली? तिन्ही कैऱ्यांच्या चटण्या अगदी सोप्या आहे आणि तुम्ही छान स्टोअर करू शकता दहा ते पंधरा दिवसासाठी. फक्त कांदा टाकल्यावर काय करायचं हे मी त्याच्यात सांगितलंय. तर नक्की ट्राय करा आणि आपल्या जेवणाची लज्जत वाढवा, जेवणाची चव आणखी वाढवा. जर चटण्या आवडल्या असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हा तुम्हाला आणखी वेगळ्या कोणत्या कैरीच्या चटण्या किंवा लोणच्याचे प्रकार तुम्हाला पाहायला आवडतील हा मला कमेंट करून नक्कीच सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.